जय भीम मित्रांनो, मी आज जे गाणं गाणार आहे हे गाणं मी लग्नापूर्वी एका भीमगीत गायन स्पर्धेमध्ये गायलं होतं. या गाण्याचा आणि माझा दुसरा क्रमांक आला होता. आणि हे गाणं झाल्याच्या नंतर काही दिवसालाच मी कामाला निघून गेलो. कामाला निघून गेल्याच्या नंतर बक्षीस वितरणाच्या वेळेस मी जाग्यावर हजर नसल्यामुळं हे बक्षीस माझ्या लहान भावाने घेतलं. आणि हे गीत ऐका मग. बोले गाव गाव सारा बोले गाव गाव, भीमाईचा बाळ त्याचं नाव भीमराव. बोले गाव गाव सारा बोले गाव गाव, बोले गाव गाव सारा बोले गाव गाव, भीमाईचा बाळ त्याचं नाव भीमराव, भीमाईचा बाळ त्याचं नाव भीमराव. धुरा वाहिली त्याने जनकल्याणाची, धुरा वाहिली त्याने जनकल्याणाची, तोडली गुलामी केली मुक्ती मानवाची, तोडली गुलामी केली मुक्ती मानवाची. नाही तुझ्या भाव मनी नाही तुझ्या भाव, नाही तुझ्या भाव मनी नाही तुझ्या भाव. भीमाईचा बाळ त्याचं नाव भीमराव, भीमाईचा बाळ त्याचं नाव भीमराव. बोले गाव गाव सारा बोले गाव गाव, बोले गाव गाव सारा बोले गाव गाव, भीमाईचा बाळ त्याचं नाव भीमराव. जय भीम.